Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Jarange पाटलाबद्दल बोललं होतं भेंडेगावचं. वाणी समाजाचा माणूस आहे, चांगला वयस्कर माणूस आहे, त्यांना असं न करायला पाहिजे होतं.
हिंगोली जिल्ह्यातील भेंडेगाव या ठिकाणी दोन गटात वाद झाल्याची माहिती आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कुरुंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निर्दोडे सर आहेत. सर, काय वाद आहे, कुठला वाद आहे, कशाहून वाद झाला?
हा सोशल मीडियावर एक पोस्ट केल्याबाबत श्री जरांगे पाटील यांच्या बद्दल आक्षेपार्ह बोलल्याबाबत एक पोस्ट ही काल व्हायरल झालेली होती. त्या संदर्भानं आज मराठा समाजाचे काही मुलं तिथं विचारण्यासाठी गेले होते आणि त्यांना तिथले जे गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि मराठा समाजाचेही काही प्रतिष्ठित नागरिक यांनी तिथं सर्वांना समजून सांगून तिथून सर्व यांना काढून देण्यात आलेले होते. तिथे कोणताही वाद किंवा असा मारामारी किंवा तोडफोड असा प्रकार झालेला नाही आणि हा एक सोशल मीडियावर एक त्या गावचा इसम असल्यामुळं त्यांना विचारण्यासाठी गेलेले होते. परंतु असंही काही जे की दोन समाजामध्ये ते होईल किंवा वाद होईल असं तिथे आमच्या समक्ष तरी काही झालेले नाही.
सोशल मीडियावरती मेसेज फिरत आहेत की त्या ठिकाणी तोडफोड झाली आहे, हाणामारी झाली आहे. एकंदरीतच काय आव्हान असणार आहे पोलिसांचं आणि काय घटनाक्रम काय?
पोलिसांचं सर्वांना प्रथम असं सांगणं आहे की कोणतीही पोस्ट खात्री केल्याशिवाय आपण फॉरवर्ड करू नये आणि जे काही कायदेशीर बाबी आहेत त्यांचं पोलीस हे योग्य ती कारवाई प्रत्येकावर करते.
जो कोणी संबंधित इसम आहे म्हणताय, त्याने ज्याने पोस्ट व्हायरल केली आहे त्या संदर्भात काय कारवाई पोलिसांनी केली आहे, कुठल्या कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले, एकूण किती गुन्हे दाखल झाले?
सध्या पोलीस स्टेशन कुरुंदा येथे एक तक्रारदार आलेले आहेत की जे की भेंडेगाव येथील इसमाविरुद्ध देण्यासाठी करत आहे. आम्ही त्यांचा जबाब घेऊन पुढील योग्य ते कलम लावून योग्य ते गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करून प्रतिबंध करत आहोत.
सर, काय सांगाल, तिथले काही लोक जखमी आहेत अशी माहिती मिळते, काय खरं आहे?
हा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात हे व्हायरल झालेले आहे की तोडफोड झालेली आहे, जखमी झालेले आहे. असा प्रकार आमच्या समक्ष तरी झालेला नाही. आम्ही तेथील सरपंच, तलाठी म्हणजे सरपंच आणि तंटामुक्ती अध्यक्ष आणि इतर प्रतिष्ठित नागरिक यांच्याही आम्ही हे केलेले आहे. त्यांना पोलीस स्टेशनला आम्ही येऊन त्यांचं हे केलेलं आहे. मराठा समाजाचे काही नेते होते, त्यांना पण आम्ही बोललो आणि असा प्रकार गावामध्ये झालेला नाही असं ते सांगतात आणि आमच्या समक्ष झालेलं नाही. आतापर्यंत कोणीही पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी किंवा मला मारहाण झाली किंवा माझी तोडफोड झाली अशाबाबत कोणीही पोलीस स्टेशन येथे आलेलं नाही.
गावामध्ये आता काय परिस्थिती आहे आणि काय आव्हान करणार?
गावामध्ये शांतता आहे. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी पण भेंडेगाव आणि पोलीस स्टेशन येथे भेट दिलेली आहे. त्यांनीही दोन्ही समाजाच्या नेत्यांना शांतता राखण्याबाबत आवाहन केलेले आहे. तरी मी आपल्या मार्फतीनं असं सांगतो की कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणीही कायदा हातात घेऊ नये, जेणेकरून जे काय आमच्याकडे तक्रार प्राप्त होतील आम्ही त्यानुसार योग्य गुन्हा दाखल करून योग्य ते पुढील कारवाई करू.
तर हे निर्दोडे सर आहेत आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की कुणी सोशल मीडियावरती जे मेसेज फिरतात किंवा व्हिडिओ फिरतात त्याच्यावरती विश्वास ठेवू नये. अशा पद्धतीनं तेढ निर्माण करणाऱ्या लोकांवरती आम्ही कडक कारवाई करू असंही देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील साथ ज्ञानेश्वर उंडार, कुरुंदा, Mumbai Tak.